Hi friends, Shri Swami Samarth. आज मी वेळा अमावस्येला आम्ही कसं उंडं भज्जी बनवतो ते बनवून दाखवणार आहे. माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे, त्यामुळे मी ज्वारीचे पीठ घेतलं आहे. ज्वारीचे पिठाचे पण उंडे असतात आणि बाजरीच्या पिठाचे पण. ज्वारीच्या पिठात मीठ घालून ते पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आणि त्या पिठाचे गोल गोल गोटीच्या आकारा एवढे किंवा त्याच्यापेक्षा मोठे उंडे करून घ्यायचे. साधारणतः मी इथं 50-60 असे उंडे करून घेतले होते आम्हाला चौघांसाठी. आणि हे उंडे मी स्टीमरच्या साहाय्याने पण तुम्ही वाफवून घेऊ शकतात. मी इथे चाळणीत उकडून घेत आहे. मी काय केलं, एका पातेल्यात भरपूर पाणी ठेवलं आणि चाळणीला तेल लावून घेतलं आणि त्यात हे सगळे गोल केलेले ज्वारीचे पिठाचे उंडे मी त्यात वाफवून घेणार आहे. कमीत कमी 20 ते 25 मिनिट वाफवून घेणार आहे, जेणेकरून ते कच्चे राहणार नाहीत. असे सेम तुम्ही बाजरीच्या पिठाचे देखील मीठ घालून करून घेऊ शकता. त्यानंतर मध्ये मध्ये तुम्ही याला तपासून पाहत जावं की हे शिजलेत का नाहीत. योग्य असे वाफले असेल तर ते आपण गॅस बंद करून त्याला आपण जेवायला घेऊ शकतो. इथे माझे उंडे अजून थोडे मला कच्चे वाटत होते, त्यानंतर मी अजून एक 5 मिनिट त्याला ठेवून वाफवून घेतले आणि त्यानंतर माझे उंडे तयार झालेले आहेत. मी आता भज्जीची तयारी करणार आहे. त्यासाठी जेवढ्या पालेभाज्या फळभाज्या मिळतात तेवढ्या घ्यायचे. मला इथं आंबाडी, हरभऱ्याची भाजी, चुका ह्या भाज्या मिळाल्या नाहीत. मग मी इथे घेवडा, बटाटे, वांगे, गाजर, टोमॅटो, वाटाणे, पेरू, बोरं, छोटे बोरं, थोडेसे मोठे बोरं आणि पालक, मेथी, ह्याच्यामध्ये चाकवत वगैरे अशा खूप अशा पालेभाज्या घालतात, परंतु इथे मला मिळाले नाहीत. त्यानंतर कडधान्यामध्ये मी घेतले होते मूग भाजून घेतले होते, मटकी, तूर डाळ, मूग डाळ, हरभऱ्याची डाळ, शेंगा, हे सगळं मी काय केलं, कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्या घेऊन छान असं शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता हे सगळं मी उकळलेल्या पाण्यामध्ये मस्तपैकी शिजवायला घालत आहे. जितके जास्त शिट्ट्या होतील तेवढं चांगलं, कारण की आपली भजी ही मऊ अशी छान बनली पाहिजे.
मी ते पालक थोडीशी मऊ झालं की कुकरला शिट्टी घेणार आहे. आणि मी आधी थोडे 4 ते 5 अशा मिरच्या घातलेल्या आहेत, कारण की मला माझ्या मुलासाठी सप्पक देखील काढायचं होतं. त्यानंतर मी 2 गड्डे लसूण, 7-8 मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि छान 2 ते 3 माप एवढं तेल घालून, माझी भजीची क्वांटिटी ही जास्त होती त्यामुळे मी ते तेल जास्त घातलेलं आहे. त्यानंतर जिरे, मोहरी, तुम्ही पाहिजे तर कढीपत्ताही घालू शकता, माझ्याजवळ कढीपत्ता नव्हता. हे सगळं घालून त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं लसूण आणि मिरची, ती छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये लागेल एवढं हळद घालून घ्यायचं. आणि ही फोडणी छान अशी गरम झाल्यानंतर त्यात आपण जी भज्जीसाठी आपण त्याला पालकाची जी काही ग्रेव्ही म्हणतो ती केली होती, ती छान रवीने स्मॅश करून घेऊन आपण काय करायचं, त्याला फोडणी द्यायची. आता मी सगळं ह्या फोडणीमध्ये ओतून घेणार आहे आणि थोडं माझ्या मुलासाठी मी ठेवलेलं आहे की त्याला सप्पक भाजी आवडते. आणि त्याला छान असं मिक्स करून मिरची लसूणची जी काही पेस्ट आपण घातली होती ती मिक्स करून व्यवस्थित आणि मस्तपैकी आपण अजून थोडं मी त्याला काय केलं, रवीने गरगटून घेतलं, रवीने त्याला चांगल्या पद्धतीनं स्मॅश करून घेतलं आणि चवीपुरतं छान असं मीठ घातलं. मीठ घालून मी भाजी पूर्णपणे हलवून घेतली. आता ही भजीला मी 1 ते 2 उकळी आणून ही खाण्यासाठी आपली भजी तयार आहे. मी उंड भजीही बनवली होती आणि मी आंबीलही बनवलं होतं. व्हिडिओ फार मोठा होईल यासाठी मी आंबीलची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घालत आहे. तर मी बनवलेली उंड भजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. तुमचा सपोर्ट हा मला हवा आहे. धन्यवाद. बाय.